अनेक सामाजिक उपक्रम मध्ये सक्रिय असलेल्या एकविरा फाउंडेशनच्या वतीने नवरात्री उत्सवानिमित्त वणी देवीच्या दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या पुढाकारातून अनेक बसची व्यवस्था करण्यात आली होती. तालुक्यातील अनेक महिलांनी याचा लाभ घेतला आणि या प्रसंगी डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र दिवस मानले जातात आणि आपण रोज म्हणजे देवीची पूजा जी आहे ती आपण सर्वजण करत असतो. आज आपल्या काही चार गावांमधनं काही महिला ह्या वणीच्या दर्शनाला चाललेल्या आहेत, वणीला चाललेल्या आहेत. तर मला त्यांना सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. आईच्या चरणी खूप सारी प्रार्थना आणि खूप चांगल्या श्रद्धा आणि भावाने सगळेजण चाललेले आहेत. मला खूप आनंद होतोय, कारण आमच्या महिला ह्या म्हणजे सकाळपासनं पहाटपासनं रात्रीपर्यंत खरं कामात असतात, व्यस्त असतात. थोडासा कधीतरी वेळ जो आहे त्यांना स्वतःसाठी भेटला पाहिजे, म्हणून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि मी त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही जेव्हा सगळ्या जरी प्रार्थना कराल तेव्हा थोडीशी प्रार्थना माझ्यासाठी सुद्धा करा. आईचे खूप सारे आशीर्वाद तुम्ही सगळ्या जणी घेऊन या तुमच्या सर्वांसाठी. मला आईच्या चरणी एवढीच प्रार्थना करायची की सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि चांगलं आरोग्य सगळ्यांना लाभो एवढी मी प्रार्थना करते आणि सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि थांबते. का हो, सकाळचं काय करावं,
जय श्री ताई, सप्तशृंगी मातेला सांगणार आहे का आमचा सगळा साहेबांचा ग्रुप आमचा सुखी ठेव आणि असंच मार्गदर्शन आणि पुढे पुढे घे. आमच्या साहेबांचा खूप आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे. आमच्या पाठीशी रात्रंदिवस ते उभे राहतात, आम्हाला कुठल्या गोष्टी कमी करत नाही, काहीच नाही. आमच्या लहान थोरांकडं साहेबांचे ताईंचे खूप खूप लक्ष आहे. तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीमागं सगळे एकदम खंबीरपणे आम्ही उभे राहणार आहे. आम्ही रात्रंदिवस उभे राहणार आहे त्यांच्या पाठीशी.
आजची सप्तशृंगी मातेच्या कृपेने ताईंना आणि सरांना देखील नाही का खूप खूप आशीर्वाद भेटू हेच सप्तशृंगी मातेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आणि सरांनी आमच्यासाठी जी काही योजना आखलेली आहे वणीला न्यायची, आज भरपूर गाड्या सरांनी गावगाव पाठवून हे केलेले आहे नाही का, तर त्यासाठी आम्ही ताईंना आणि सरांना देखील खूप आशीर्वाद मागतो. आणि इथून पुढे देखील ताईंना सप्तशृंगी मातेच्या कृपेने भरपूर असा आशीर्वाद भेटू आणि त्यांचे जे
खूप खूप ताकद येऊ द्या आणि आमच्या पाठीशी खूप खंबीरपणे उभे राहू द्या.
उभं राहू द्या.
बस.
सप्तशृंगी माते की जय.
जय.
अंबाबाईचा. चला, छान सगळे जा वणीला, चांगलं दर्शन घ्या, व्यवस्थित जा, पोरं जपून जा आणि व्यवस्थित या. आणि आईच्या चरणी काय मागा हे थोडी प्रार्थना माझ्यासाठी.
तुळजा भवानी माता की.
हो ना, हो ना, बरं आहेत ना?
दोन शब्द बोला ना. आज एकविरा फाउंडेशन निमित्त आज तुमचं दर्शनाचा, एकविरा फाउंडेशनच्या जे जे ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज तुम्हाला दर्शनाचा लाभ होत आहे. वणीच्या गडावर चालले तुम्ही, काय सांगा तुमचं?
काही नाही, खूप छान वाटतंय. ताईंमार्फत हा योग आला आम्हाला जाण्यासाठी. ताईंचे खूप धन्यवाद आणि ताईंना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
एक पुढच्या चार पाच जणी या ना नारळ फोडायला खाली. कोणत्या आपल्या म्हसोबा नगरच्या सगळ्या म्हसोबा आहे की गावातल्या?
मंदिराजवळ.
बर बर, चला चांगलंय. आला का?
आला ना तो, तो म्हणला आत्याबाईच्या पाया पडायचंय.
आत्याबाई, आत्याबाई म्हणतो मला. ओके, चला सगळे आरामात जा, आरामात या. देवीच्या चरणी प्रार्थना करा, माझ्यासाठी पण आशीर्वाद घेऊन या आईचे. ओके, व्यवस्थित जा. थोडे थोडे डबे घेतले ना?
मेन पहिलं तर साखर तुमचं टाकणार आहे देवीला.
नाही, तुम्ही सगळे आहेत ना माझ्या पाठीशी?
आहे ना, आहे ना मग.
देव्यांपेक्षा कमी आहेत का? एक चार पाच जणी या खाली, नारळ फोडू आपण. सगळे हिरव्या साड्यांनी येत थोडं थोडंफार. ओके, चला एन्जॉय करा छान मस्त आहे ना. आणि देवीच्या चरणी जेव्हा प्रार्थना कराल तर माझ्यासाठी पण है ना, माझ्यासाठी पण घेऊन या आशीर्वाद आईचे.
ठीक आहे, ठीक आहे. भरपूर आनंद.
आता आत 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 आत.